आणि आमरण उपोषणाला बसलेले. ही महाराष्ट्रातल्या इतिहासातली शर्मेची बाब आहे की एक व्यक्ती समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपली जीवाची बाजी लावायला बसलाय आणि त्याची दखल किंबहुना त्याच्यावरचा निर्णय आजही सरकारने घेतलेला नाहीये. मी डॉक्टर्सकडनं आता सगळे रिपोर्ट्स घेतले. परवा रायगडवर मी गेलो होतो असताना त्यावेळी मला कळालं की मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी, त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी, त्यांना शेवटी त्याचा जीव हा तुमच्यासाठी आहे आणि तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणून त्या छत्रपती घराण्याची एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तब्येत पाहायला आलोय. अत्यंत मला दुःखी वाटतंय, वेदना वाटतात, वेदना आहेत की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काही माहोल तयार झालंय किंवा जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागलेली आहे. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, नाही टाळ्या वाजवायचं नाही, काही वाजवायचं नाही, टाळ्या अजिबात नाही वाजवायची. काय टाळ्या वाजवायचा विषय? आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय मग, हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्हीच जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, मनोज जरांगे पाटलांनी मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेला आहे.
पण एक वर्षभरात मी दोघांना जबाबदार धरतो, पहिला सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा, आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो काय नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं किती प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा. आज सुद्धा याचं कारण मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय, पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरचं नाव घेतो तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार आहे. आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे त्यांची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या, काय किडन्याची फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे. आणि ह्याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल मग उपयोग काय तुमचा सत्तेत राहून? आणि विरोधी पक्षातल्या लोकांना सुद्धा मला हेच सांगायचं आहे, पूर्वी वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आलाय, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण? काय तुमची राजकारणाची वेळ आली, विधानसभा आली म्हणून आता म्हणून जरांगे पाटील नकोय, हा मराठा समाज नकोय, हा बहुजन समाज नकोय, हे नाही चालणार, हे अजिबात चालणार नाही. म्हणून आता मी जास्त काय
आश्वासनं दिली होती ती पूर्ण नाही केली ना.
आणि आश्वासन दिले होते, ते हे करतो ते करतो, गुलाल लावून घेतला होता, त्याच्यावर आता काही भाष्यच नाही. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी परवा 5 ते 6 मुद्दे तुमच्या पुढे समोर ठेवलेत, त्याच्यावर भाष्य तुम्ही करायला पाहिजे. सरकारने तर करायलाच पाहिजे का तुम्ही बसले सत्तेत? म्हणजे पाहिजे तरी तुम्ही म्हणताय विरोधी पक्षाचे लोक बोलत नाहीत, आम्ही नुसतं बोलायचं का? हो, तुम्ही बोलायलाच पाहिजे का तुम्ही आज सत्तेत बसलेला आहे. पण त्याच पाठोपाठ त्याचबरोबर विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा तुम्ही कसं आरक्षण देणार आहे तुम्ही सुद्धा भाष्य करायला पाहिजे. नुसतं आरक्षण द्या, हो दादांचं बरोबर, आरक्षण द्या, आरक्षण द्या, अरे नाही बाबा, बोला ना तुम्ही. मनोज जरांगे पाटलांचं जे एक अधिवेशन घ्या, स्पेशल अधिवेशन घ्या म्हणणं आहे, होऊन दे समोरासमोर, होऊन दे ना समोरासमोर, कोणाची इच्छा आहे त्यांनी बोलवून देत. 10% तुम्ही आरक्षण दिलंय म्हणता, ते कसं टिकणार आहे ह्याच्यावर सुद्धा तुम्ही भाष्य करा. मग नुसतं टिकवणार टिकवणार, दोनदा उडले, बोलून दाखवून द्या तुम्ही तिथं त्या विधानसभेच्या पटलावर सगळ्यांनी. आणि म्हणून ज्या शिवाजी महाराजांनी सगळ्यांना न्याय दिला, 18 पगड जात 12 बलुतेदारांना शिवाजी महाराजांनी न्याय दिला, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना न्याय दिला, त्यामध्ये मराठा समाज सुद्धा होता. आणि म्हणून शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरचं नाव घेत आहे तर सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सुद्धा सरकारची आणि विरोधी पक्षातल्या लोकांची आहे. नुसतं बोलून बोलून विधानसभेपर्यंत विषय न्यायचा हे नाही चालणार. मग आम्ही बघून घेतो काय करायचं, मग आम्ही बघून घेतो काय करायचं, नाही चालणार याच्या पुढं. भरपूर त्रास आम्ही सुद्धा सहन केलेला आहे. आणि म्हणून.